जय श्रीराम, जय श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. तुकाराम महाराजांच्या अंगी दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्ती. तुकाराम महाराज गाथ्यामध्ये तिसऱ्या अभंगामध्ये सांगतात, श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार, जे जे कार गरजतसे पळून या गेली झोप, होते पापाडते तुका म्हणे तया ठाया, ओल छाया कृपेची, जेथे वैष्णवांचे भार, जे जे कार गरजतसे. तुकाराम महाराज सांगतात की मी या मनुष्य जन्मामध्ये येऊन सावध झालो, सावध झालो आणि मला हरीच्या जागरणामध्ये आलो. विठ्ठल नामाचा लागला असे छंद, असा टकळा विठ्ठल नामाचा लागला. आणि जेथे वैष्णवाचे भार असतात तेथे वैष्णव विठ्ठल नामाचा गजर करतात, जे जे कार करतात. त्याकरता माणसाला संगती असावी. तर वैष्णवांची पळोनी गेली झोप, तेव्हा माझी झोपसुद्धा पळून गेली आणि जे पाप आड होते ते सुद्धा पाप नाहीसं झालं. आणि तुकाराम महाराज म्हणतात की मी तयाच्या पायावर तया ठाया ओल छाया कृपेची, माझ्यावर भगवंताची कृपा झाली आणि मला नामाचा छंद लागला. आणि वैष्णवाचे भार त्यांची संगत करा, तेथे जे जे कार भगवंताचा असतो. आणि माणसाबरोबर काही येत नाही, फक्त जे आपलं पुण्य आहे, पाप आहे ते आपल्या बरोबर येतं. येताना काही घेऊन आला नाही आणि जाताना सुद्धा काही घेऊन जाणार नाही. त्याकरता भगवंताच्या नामामध्ये जास्त काळ घालवावा आणि तुकाराम महाराजांचा जो हा अभंग आहे त्याचं आचरण करावं. रामकृष्ण हरी मंडळी.